एस.एस.मोबाईल शाखेचा शिवसेनेचे संपर्क प्रमुख तथा माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांचे शुभ हस्ते शुभारंभ. अधिक माहिती अशी की आज दिनांक 25 जून 2024 रोजी सकाळी 10 वाजता नंदुरबार नगर परिषद जवळ एस.एस.मोबाईल शाखेचा शुभारंभ शिवसेनेचे संपर्क प्रमुख तथा माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या हस्ते करण्यात आले. सदर बंपर ऑफरचा लाभ माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी एका मोबाईल खरेदी करून लाभ घेतले व हजारोच्या संख्येने नागरिक देखील लाभ घेत होते. सदर लाभ आज पुरता मर्यादित होता. एस.एस.मोबाईल शोरूमच्या वतीने माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी व उद्योगपती मनोज भैया रघुवंशी यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी एस.एस.मोबाईल शाखेचे अब्बास मर्चंट, औरंगाबाद कंपनीचे जाकीर सर, एतेशाम सर, सोहेल खाटीक व मोठ्या संख्येने बंपर ऑफरचा लाभ घेणारे नागरिक उपस्थित होते.
एस.एस. मोबाईलचं सर्वप्रथम मी नंदुरबार शहरामध्ये स्वागत करतो. या कंपनीचं पूर्ण देशभर आउटलेट आहे आणि आज त्यांनी नंदुरबारची सुद्धा निवड केली. याचाच अर्थ नंदुरबारमध्ये सुद्धा ग्राहक मोठ्या प्रमाणात येतील याची खात्री कंपनीला झाली आहे. एक चांगले व्यावसायिक माझे मित्र नमकभाई आणि त्यांच्या परिवाराने ही डीलरशिप घेतली आहे. भविष्यामध्ये मोबाईलचाच जमाना आहे आणि आता मोबाईल हप्त्याने भेटतात, व्याज बी लागत नाही. एवढी चांगली सुविधा अजून देशामध्ये कुठल्याच याच्यात नव्हती. भविष्यामध्ये सुद्धा या दुकानाची उत्तरोत्तर प्रगती होईल अशी शुभेच्छा देतो आणि नंदुरबारच्या ग्राहकांना हे शॉप चांगली सेवा देईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. नाही, मी एक नोकियाचा मोबाईल घेतला, कारण आजकाल जमाने में कोई भरोसा नहीं, क्या हो जाएगा. सादा सिंपल 1350 रुपये का मोबाईल लिया, जो कोई चोरी भी करता नहीं. अगर कहीं भूल गए तो भी लोग बुला के देते, भैया तुम्हारा मोबाईल रह गया है. असाच मोबाईल वापरला पाहिजे असं मला वाटतं. धन्यवाद.